गार्गेजी, सतीश गार्गेजी यांचं सत्कार होतोय. शिल्पकार सतीश गार्गेजी. तसेच हा संपूर्ण पुतळा तयार होण्यासाठी डॉक्टर संजय डी पाटीलजी, डी वाय पाटील ग्रुपचे सन्माननीय अध्यक्ष यांचा सत्कार, मातृसंस्थेचे चेअरमन संतोष पाटील, व्हाईस चेअरमन अनंत पाटील आणि पुतळा समितीचे सदस्य मानसिंग जाधव, शिवराज जाधव, प्रदीप उल्पे, सुजित जाधव, अक्षय खोत, युवराज उल्पे, डॉक्टर सदानंद सबनीस यांचा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय आणि यानंतर पुतळ्याचं अनावरण होतंय. कमिटीचा या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार संपन्न होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी डॉक्टर डी वाय पाटील ग्रुपनं जे सहकार्य दिलं याबद्दल डॉक्टर डी वाय पाटील ग्रुपचे प्रमुख डॉक्टर संजय डी पाटील साहेब. आणि यानंतर ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर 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 हर.